नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कोबी म्हटलं की घरातील मंडळी नाक मुरडू लागतात. कोबीची भाजी तर त्यांना खाण्यासाठी आवडतच नाही. कोबी हा इतका पौष्टिक आहे की सर्व भाज्यांपेक्षा कोबीमध्ये सर्वात जास्त विटॅमिन्स असतात. तर हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात आपल्याला कोबी बाजारामध्ये पाहायला मिळतो आणि बराचसा तो स्वस्तही असतो. तर या कोबीपासून आपण कोबीच्या वड्या, मंचुरियन यासारखे पदार्थ तर बनवत असतोच, पण कोबी जर ते एवढा तेलकट पदार्थ जर तुम्हाला नको असेल तर अगदी चमचाभर तेलामध्ये आज आपण एक भन्नाट आणि नवीन पदार्थ पाहणार आहोत. खाण्यासाठी तो पौष्टिक आहे आणि चमचाभर तेलामध्ये बनवून तयार होतो. याची recipe मी आता तुमच्यासोबत शेअर करते डिटेलमध्ये. तर जवळपास कोबी हा तीन पावशेर आहे. हा आपण किसणीवरती बारीक असा किसून घेतलेला आहे. किसण्या अगोदर अगदी छान स्वच्छ कोबी धुवून घेतला. वरची दोन ते तीन पानं असतात ती काढून टाकली आणि त्यानंतर हा कोबी या पद्धतीने आपण अगदी छान बारीक किसलेला आहे. किसून नको असेल तर अगदी तुम्हाला बारीक हा चॉप करून घ्यावा लागेल, पण चिरण्यामध्ये आपला खूप वेळ जाऊ शकतो. यासाठी किसणीवरती किसला तर अगदी पटकन हा कोबी किसला जातो. तर सर्व किसलेला कोबी आपण ताटामध्ये काढून घेतलेला आहे. किसलेला कोबीचं ताट आता आपण साईडला ठेवूयात. या ठिकाणी आता आपण मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे. याच्यामध्ये हिरवी मिरची, आलं आणि लसूण काढून घेऊयात. पाच हिरव्या मिरच्या या पद्धतीने कट केलेल्या आहेत. अर्धा इंच आलं आणि चार लसणाच्या पाकळ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. लसूण जर तुम्ही खात नसाल तर स्किप करू शकता. पाव चमचा ओवा याच्यामध्येच घालत आहे. ओवा नंतर हातावरती क्रश करून पिठामध्ये घालण्यापेक्षा याच्यासोबतच अगदी हलकासा वाटून घेऊयात. पाणी न घालता हिरव्या मिरचीची आपण या ठिकाणी पेस्ट तयार करून घेतली. आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये हिरवी मिरची घालू शकता. एक चमचा यातील पेस्ट मी कोबीमध्ये घातलेली आहे. आता एक वाटी गच्च भरून बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. स्वच्छ धुवून अगदी कवळ्या देठांसहित बारीक चिरून ही कोथिंबीर आपण घातलेली आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालायची जेणेकरून पदार्थ छान तयार होतो. थोडीशी हळद घातलेली आहे. पाव चमच्यालाही कमी या ठिकाणी आपण हळद घातलेली आहे. पाव चमचा धना पावडर घालत आहे. हा नाश्ता चटपटीत तयार होण्यासाठी आपण थोडासा चाट मसाला घातलेला आहे. पदार्थ खमंग तयार होण्यासाठी आणि पचायला हलका होण्यासाठी थोडासा हिंग घालायचा आहे. दोन वाट्या आपण याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालूया. सुरुवातीला मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घालत आहे. गरज वाटली तर नंतर आपण याच्यामध्ये पीठ ॲड करू शकतो. त्याच वाटीने पाव वाटी आपण बेसन घालूयात.
आणि दोन चमचे तांदळाचं पीठ घालत आहे, जेणेकरून हा पदार्थ खुसखुशीत तयार होईल. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही पोहे भिजवून याच्यामध्ये घालू शकता किंवा पोहे थोडेसे मिक्सरला दळूनसुद्धा त्याचं पीठ करून घालू शकता. चवीप्रमाणे याच्यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे. आता सर्व साहित्य हलक्या हाताने मिक्स करून घेऊयात. कोबीला खूप असं पाणी सुटतं. जो कोबीचा ओलसरपणा आहे त्याच्यामध्येच आपण पीठ मळून घेणार आहोत. हे पीठ मळताना आपल्याला बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही. जर आपल्याला पीठ सैलसर वाटलं तर थोडंसं आपण याच्यामध्ये नंतर गव्हाचं पीठ घालू शकतो, पण सुरुवातीला छान असं एकसारखं हे हाताने मळून घ्यायचं आहे आणि अंदाज घेऊनच याच्यामध्ये लागलं तर आपल्याला फक्त गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे. हे मिश्रण आत्ता मला थोडंसं सैलसर वाटत आहे, तर दोन ते तीन चमचे याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ ॲड करूयात. बेसन पीठ किंवा तांदळाचं पीठ ॲड न करता याच्यामध्ये आपल्याला लागेल तसं गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे. आणि रेग्युलर आपण चपातीचं पीठ मळतो त्याहीपेक्षा थोडंसं घट्टसर हे पीठ मळून घेऊयात. खूप सैलसर जर पीठ मळलं तर हे आपल्याला व्यवस्थित लाटता येणार नाही, यासाठी रेग्युलर चपातीपेक्षा थोडंसं घट्टसर पीठ मळलेलं आहे, पाहू शकता. वरून अगदी थोडंसं तेल लावायचं आहे आणि पीठ परत एकदा व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. आपला हा कोबी तीन पावशेर होता, तर तीन पावशेरमध्ये दोन वाट्या जवळपास अडीच वाटी गव्हाचं पीठ, पाव वाटी बेसन आणि दोन चमचे आपण तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. आता जेवढ्या साईजचा याचा आपल्याला पराठा बनवायचा आहे तेवढ्या साईजचा आपण हातावरती गोळा घ्यायचा आहे आणि या पद्धतीने तुम्ही सर्व पिठाचे गोळेसुद्धा तयार करून घेऊ शकता. पिठाला रेस्ट न देता लगेचच हे आपल्याला लाटायला घ्यायचे आहेत. मुलांना जर डब्यामध्ये तुम्हाला द्यायचे असतील तर आदल्या दिवशी तुम्ही या पद्धतीने पीठ मळून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी पाच मिनिटांमध्ये हा पदार्थ मुलांच्या डब्यासाठी बनवून तयार करू शकता. या ठिकाणी आपण पोळपाट घेतलेला आहे. तयार गोळा पिठामध्ये घोळवून हा पोळपाटावरती अगदी हलक्या हाताने लाटून घेऊयात. कोरडं पीठ आहे ते आपण गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे. लाटताना ही पोळी जर पोळपाटाला चिकटत असेल तर वरून थोडासा कोरड्या पिठाचा हात लावून घ्यायचा आहे. तर याला साईडने क्रॅक केलेल्या दिसत आहेत, त्या जर नको असतील तर एखादा डब्याचं झाकण किंवा या पद्धतीने रिंग घेऊन त्या प त्याप्रमाणे हे गोल असं कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे जे पराठे आहेत हे मुलांना डब्यात देण्यासाठी आपण बनवत आहोत तर ते गोल होण्यासाठी याप्रमाणे आपण हे कट करून घेतलेले आहेत. अगदी सुंदर असे हे पराठे दिसत आहेत, तुम्ही बघू शकता. तर याच पद्धतीने आपण अजून एक पराठा लाटून घेतलेला आहे आणि तो सुद्धा या रिंगच्या साहाय्याने आपण कट करून घेऊयात.
अगदी परफेक्ट असे हे पराठे बनवून तयार होतात आणि घाई गडबडीच्या वेळेस जर तुम्ही आदल्या दिवशी पूर्वतयारी केली तर अवघ्या पाच मिनिटांमध्ये हा पौष्टिक असा नाश्ता तुम्ही बनवून डब्याला देऊ शकता आणि सकाळी उठल्यावरती तुमची घाई गडबडसुद्धा होणार नाही. आता हे पराठे आपण तव्यावरती शेकून घेणार आहोत. यासाठी तवा छान असा गरम करून घेतला, त्याला थोडंसं तेल लावून घेतलं आणि मीडियम हाय फ्लेमवरती हे छान असे दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचं आहे. भाजण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही. तर आवडीप्रमाणे तुम्ही याला तेल, तूप किंवा बटर लावू शकता. तर कोबी खाण्याचे आपण थोडक्यात फायदे जाणून घेऊयात. कोबीमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी आणि के असतं. याच्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असल्यामुळे पोट साफ होण्यासाठी मदत होते आणि आपलं वजनसुद्धा नियंत्रणात राहतं. कोबीमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, रोगप्रतिकारशक्ती त्यामुळे वाढते. कोबी खाल्ल्यामुळे पचन सुधारते आणि जर आपल्याला जळजळ होत असेल तर अशा वेळी जर आपण कोबीची भाजी खाल्ली किंवा कच्चा कोबी खाल्ला तरीसुद्धा आपली छातीत होणारी जळजळ कमी होते. किंवा पित्तामुळे सुद्धा आपल्याला बऱ्याच वेळा जळजळ झाल्यासारखं वाटतं, तर अशी जळजळ होत असेल तुम्हाला छातीमध्ये पित्तामुळे तर अशा वेळेस तुम्ही कच्चा कोबी खाल्ला तर ती जळजळ लगेच थांबते. कोबीमध्ये जी पोषक तत्व असतात त्यामुळे आपली नजर चांगली होते, कर्करोगापासून आपली मुक्तता होते. कोबीमध्ये कॅलरीज ह्या खूप कमी प्रमाणात असतात, त्यामुळे आपले वजनसुद्धा वाढत नाही. तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर तुम्ही हे पराठे बनवून रोज खाऊ शकता, जेणेकरून तुमचं वजनसुद्धा नियंत्रणात राहील आणि पराठे जास्त प्रमाणात जरी खाल्ले तरीसुद्धा तुमचं वजन वाढणार नाही. तर तुम्ही वजन कमी करण्यासाठी हे पराठे खा खाणार असाल तर त्यावेळेस तुम्ही याला तूप, तेल किंवा बटर लावू नका. असेच तुम्ही बिना तेलाचे पराठे खा, तुमचं वजन नियंत्रणात राहण्यासाठी मदत होईल. तर पाहू शकता तुम्ही अगदी सुंदर असे हे पराठे आपले बनवून तयार झालेले आहेत. तीन पावशेर कोबीची जर आपण भाजी बनवली असती तर ही बिलकुल संपली नसती, पण या पद्धतीने जर तुम्ही पराठे बनवले तर मुलं पाच ते सहा पराठे आरामात खातात आणि त्यांना कळूनसुद्धा येणार नाही की हे कोबीचे पराठे आहेत. अगदी सुंदर आणि पौष्टिक असे हे बनवून तयार होतात. तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर याच पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये गाजर किंवा इतर भाज्यासुद्धा ॲड करू शकता. पराठ्यांना अगदी सुंदर असा रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता. तयार झालेले पराठे आता आपण प्लेटमध्ये काढलेले आहेत. अगदी परफेक्ट दिसतात आणि मुलांना जर डब्यामध्ये दिले तर मुलं आवडीने खातील. याच्यासोबत तुम्ही दही, शेंगदाण्याची चटणी, लोणचं किंवा हिरव्या चटणीसोबत सुद्धा मुलांना देऊ शकता. जर काहीच नसेल तर तुम्ही टोमॅटो सॉस सोबतसुद्धा मुलांना डब्यामध्ये हे पराठे देऊ शकता. तर यासोबत मी सर्व केलेलं आहे थोडंसं दही, कोल्हापुरी शेंगदाण्याची जी चटणी आपण तयार केलेली होती याचा रि व्हिडिओसुद्धा मी या अगोदर अपलोड केलेला आहे. पाहू शकता अगदी सुंदर याला रंग आलेला आहे. याची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे. तर या ठिकाणी याच्यासोबत मी दुसरं तोंडी लावणीसाठी देणार आहे ती आहे खरातील मिरची. ही प ही मिरची मी गेल्या वर्षी बनवलेली होती, तर याचीसुद्धा recipe आपल्या चॅनलवरती आहे. याला बिलकुल बुरशी येत नाही आणि कमी साहित्यात चटपटीत अशी ही खरातील मिरची पराठ्यासोबत खाण्यासाठी लागते. तर परफेक्ट असं इथं आपला पोटभरीचा जेवणाच्यासाठी सुद्धा तुम्ही हा पदार्थ बनवून खाऊ शकता. नाश्त्याला बनवा किंवा संध्याकाळच्या सकाळच्या जेवणासाठी. याने पोट भरेल पण मन भरणार नाही, इतका सुंदर असा हा आपला कोबीचा पदार्थ बनवून झालेला आहे. हे आहेत कोबीचे खुसखुशीत आणि पौष्टिक असे प पराठे. तर नक्की एकदा ट्राय करून पहा. recipe जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही recipe पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद.